नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत.
हिंदू नववर्ष व गुढीपाडव्यानिमित्त लोणावळ्यात हिंदू समितीच्या वतीने भव्य दुचाकी वाहनांची रॅली काढण्यात आली. ही रॅली पुरंदरे विद्यालय मैदानातून काढण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. दुचाकीवर बसून कार्यकर्ते जय श्रीराम या जयघोषात घोषणा देत रॅलीबरोबर जात होते. महिलाही दुचाकी चालवीत होत्या. पुरुषांबरोबर महिलांनीही भगवे फेटे घालून रणरागिणी झाल्या होत्या. या रॅलीत सर्व धर्म समभाव या वाक्याचा अनुभव आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात लोणावळ्यातील ख्वाजा गरीब नवाज या संस्थेच्या वतीने रॅलीतील कार्यकर्त्यांना थंड पेयाचे वाटप करण्यात आले. ख्वाजा गरीब संस्थेच्या वतीने सर्व बांधवांना मराठी नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यात आल्याचे अध्यक्ष पप्पूभाई नासिर शेख यांनी बोलताना व्यक्त केले.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.